ही रातांब्यापासून कोकम बनवायची प्रोसेस चालू आहे. आता हेच खरे दिवस आहे ज्या दिवसात लोक कोकम बनवतात, पण ह्यो पाऊस काय करूकच देत नाही. सकाळच पाऊस पडून गेलो तरी पण आम्ही रतांबे आणूक निघालाव. रातांब्याची फोडा आता तर काय लगेच सुकणार नाही, 8चे 10 दिवस जाऊ दे, पण रातांबे पाडायचे. एक तर गेल्या वर्षी कोकम पण बनवलेलं नाही. बागेत तर आलाव आणि जवळजवळचे हाताबरोबरचे रातांबे पण काढून घेतलंय. जवळजवळचे रातांबे हातान का काढून घेतलंय? कारण ह्या रातांब्यापासून मात कोकम सिरप बनवायचंय. तर त्या सिरपची पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच. रातांबे काय असेच झाड हलवून सगळे काय पडत नाही, म्हणून गरकाठी पण काढून घेतलंय आणि सरसरच चढलंय झाडावर. जराशी सालपाडा गेली पण तेवढा चालता. आणि मिळतील तेवढे सगळे पिक्के रातांबे पाडून घेतलंय. सगळे पाडून झाले तसे चांगले चांगले रतांबे ताजे ताजे होते तेवढे जमवून घेतलाव, कारण बाकीचे रतांबे पावसान सगळे कुसलेले होते. जास्त तर भेटले नाही, जेवढे भेटले तेवढे घराशी घेऊन आलाव आणि लगेचच रातांबे फोडूक सुरुवात केलाव. तर सगळेजण बहुतेकशे एकच म्हणतात की बायको खय आहे म्हणून. तर बायको आजच माघारी आली, त्याच्यात एका दिवसात पुन्हा पण फिरून आलाव. तर ह्या रतांब्याची फोडा करून त्याचे बियो काढूक लागतात आणि ह्या रतांब्याची साला काढून ही सुकवूक लागतात आणि त्यास आंब्याची फूट देऊक लागतात. तर याची राहिलेली पुढची प्रोसेसिंग ही पुढच्या व्हिडिओत नक्कीच दिसत. तिथपर्यंत बाय बाय.